महत्वाचा विषय आहे. आपल्याकडे 37 नॅशनल हायवे साधारणपणे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि परवा संसदेत हा प्रश्न आल्यानंतर जवळजवळ 7.5 लाख झाडं लावलेली आहेत अशी आकडेवारी समोर आले. त्यातला एकच विषय मंत्री महोदय, की एक झाड तोडलं तर 10 झाडं लावणं क्रमप्राप्त आहे. प्रोजेक्टच्या 1% कॉस्ट ह्याच्यावर खर्च करावे अशी आमची माहिती आहे आणि दुसरं, जे लावतील त्यांनी 5 ते 10 वर्षे त्याची जबाबदारी घ्यावा असा नियम आहे. माझी आपल्याला विनंती आहे, हा प्रश्नाची उत्तरं लगेच मिळणार नाहीत, परंतु किमान या नियमावरएखादी बैठक घेता आली आणि मगाशी श्रीकांत भारतीजींनी पण सांगितले कुठली झाडं लावावी, अशी एखादी बैठक घेतली तर ह्याचा प्रोग्रेस काय तो नेमका कळेल. नाही तर आपण आश्वासन देताय, झाडं लावली जातात, आपल्याला माहित आहे खड्डा तोच असतो, जर वृक्षारोपण दरवर्षी आपण करतो, तसं न होता त्याचा एक आढावा आपल्या स्तरावर या ठिकाणी घ्यावा, जेणेकरून या चारही गोष्टीच्या अनुषंगानं नेमकी राज्याची परिस्थिती काय आहे हे माहिती मिळेल.
नक्की सभापती महोदय, बैठक घेतली जाईल आणि वन विभागाला पण याच्यामध्ये आपण म्हणजे वनमंत्र्यांना पण हे करू, म्हणजे त्यांचं पण थोडा याच्यामध्ये राहील आणि लवकरच अधिवेशन झाल्यानंतर बैठक लावली जाईल.